56 56 59 59 59 6000 6000 6000 6000 रुपये 6000 रुपये 6000 जाऊ दे का?
हा व्हिडिओ आपण कंटिन्यू पुढं बघणार आहे. तरी हा कांदा 6250 असा क्विंटल प्रति क्विंटल भाव गेलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपलं स्वागत आहे. मागील 2 ते 4 दिवसामध्ये पाऊस झाला होता मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तर पावसामुळे काही कांद्यावर परिणाम झाला आहे का ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि हा व्हिडिओ, हा लिलाव मी कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर म्हणजे मार्केट यार्ड इथून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि तुमचा कांदा जर तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये किंवा पुढील महिन्यामध्ये घेऊन येणार असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कळेल.
50, 6050, 6050, 61, 61.5, 61.5, 61.5, 61.5, 61.5, 61.5, 62, 62.5, 62.5, 62.5 डबल.
शेतकरी बांधव, हा कांदा ड्राय होता. ड्राय म्हणजे वाळलेला, चांगला सुकवलेला चांगला कांदा होता, त्याच्यामुळे याला भाव 6200 अशा पद्धतीनं चांगला भाव मिळाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा कांदा पुढील महिन्यामध्ये येणार असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अंदाज येईल की काय भाव चालू आहे. भेटू पुढच्या व्हिडिओ.